नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. दादा, मला सांगा, आज बाळासाहेब आंबेडकर करण गायकर यांच्या प्रचारासाठी येणार आहेत, काय वाटते, हवा कुणाची आहे?
नाशिकमध्ये गेल्या अनेक दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये गाव तिथे वंचित बहुजन आघाडीची शाखा उभी करत असताना वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय करण भाऊ गायकर यांचा प्रचार आम्ही सातत्याने प्रत्येक गावागावामध्ये करत आहोत. आदरणीय करण भाऊंना प्रत्येक गावामधून अतिशय मोठा असा पाठिंबा मिळत आहे. दोन समाज म्हणजे भीमशक्ती आणि शिवशक्ती एक झाल्यामुळे नक्कीच नाशिकमध्ये करण भाऊच्या रूपानं वंचित बहुजन आघाडीला एक तरुण असा खासदार मिळणार आहे आणि या नाशिकचा विकास करण भाऊच्या नेतृत्वानं खऱ्या अर्थानं प्रत्येक युवक असेल, प्रत्येक गरजू असा तरुण असेल, त्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटते, मोदींचा नारा आहे अबकी बार 400 पार?
अहो, कोणाचाच नारा नाहीये, फक्त नारा हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी. घराघरामध्ये जाऊन विचारा, श्रद्धेय बाळासाहेबांचे विचार, श्रद्धेय अंजलीताईंचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम इथला सर्वसामान्य कार्यकर्ता, इथला सर्वसामान्य युवक करत आहे. त्यामुळे नारा कोणाचाही नसून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा विचाराचा खासदार आदरणीय करण भाऊ गायकर हे या नाशिकमध्ये होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
छावा संघटनेचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे, काय सांगाल?
अहो जोऱ्यात आम्ही भीमशक्ती आणि शिवशक्ती, मी पहिलं बोललो की भीमशक्ती आणि शिवशक्ती छावा संघटनेचे पदाधिकारी आणि आम्ही मिळून खऱ्या अर्थानं प्रत्येक गावागावामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि छावा संघटना जोराने काम करत आहोत. तुम्हाला नक्कीच येत्या 4 तारखेला करण भाऊच्या रूपाने तुम्हाला एक विजय आमचा दिसणार आहे.
इथं समता सैनिक दलाच्या काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. ताई, काय ना तुमचं, कुठून आल्यात,
लता खंदारे, श्रमिक नगरमधून स्थायिक.
काय वाटते तुम्हाला, करण गायकर विजयी होतील?
पण नक्कीच विजय होणार आहे, कारण त्यांच्याशिवाय पर्यायच नाही. आता बाळासाहेबांशिवाय पर्यायच नाही आहे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे सगळ्या वंचिताची आघाडी आहे. जे वंचित आहेत ते सगळे एकत्र त्यांचं हे कार्य आहे आणि त्यांच्यासाठी बाळासाहेबांची धडपड आहे. नक्कीच नक्कीच गायकर निवडून येणार आहे आणि ह्या नाशिक जिल्ह्याचे खासदार होणार आहे.